आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
17 मार्च 2025 रोजी रायगडच्या पायथ्याशी वसलेल्या ऐतिहासिक महाड शहर शिवजयंतीच्या दिवशी शिवमय झाले. शिवजयंतीच्या आदल्या दिवशीच छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि शहरातील प्रमुख ठिकाणी भव्य विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तसेच रायगडच्या पायथ्याशी असलेल्या नातेखिंडीत शिवभक्तांनी किल्ले रायगडवरून आणलेल्या पवित्र ज्योत पोचवल्या. त्यावेळी श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ, स्थानिक उत्सव समिती, महाड यांच्या वतीने शिवभक्तांचा सत्कार करण्यात आला आणि सलग शिवप्रेमींना अल्पोपहार देण्यात आला. आज सकाळपासून महाडमध्ये शिवजयंती मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. संपूर्ण शहर भगव्या झेंड्याने सजले होते आणि शिवभक्तांची उत्स्फूर्त गर्दी दिसून आली. शिवजयंतीच्या निमित्ताने शहरभर शिवरायांचे दिखावे उभारण्यात आले, आखाड्यांचे प्रदर्शन झाले आणि खालुबाजांच्या तालावर लेझीम नृत्य सादर करण्यात आले. शहरातील नागरिक, तरुण आणि विविध संघटनांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. शिवरायांच्या इतिहासाचा महिमा कायम राखत महाडमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवजयंती जल्लोषात साजरी करण्यात आली.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिव छत्रपती यांना त्रिवार वंदन करतो की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या भूमीमध्ये आज 355वी शिवजयंती साजरी होत आहे. त्या शिवजयंती मध्ये सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून शिवभक्त मशाली घेऊन निघालेले आहेत. त्याचबरोबर आता सालाबादप्रमाणे या महाड शहराची जी शिवजयंती आहे हे आखाडे घेऊन निघालेले आहेत. शिवरायांच्या शौर्य गाथावरती विविध प्रकारचे आखाडे आज इथे करण्यात आलेले आहेत. आपण विचारलेला जो प्रश्न आहे तो प्रश्न म्हणजे असा की तरुण पिढीने काय याच्यातून बोध घ्यावा. तर पहिल्यांदा माहिती आहे, शिवछत्रपती महाराजांचा जो इतिहास सांगितला जातो, अशीच आमची आई असती, आम्ही बडं सुंदर दिसलो, असे वदले श्री छत्रपती. हा बोध पहिल्यांदा प्रामुख्याने तरुण पिढीने घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर शेतकरी हा रयतेचा राजा आहे, त्याचं सुद्धा पालन पोषण करायला पाहिजे. आईविषयी प्रेम, देशाविषयी प्रेम, मातृभूमीविषयी प्रेम हे खऱ्या अर्थाने हा तरुण पिढीने बोध घ्यायला पाहिजे असं आम्हाला वाटतंय.
भवानी! जय शिवाजी! ओम नमो पार्वती हर हर!
महादेव!
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.